नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अविनाश मेमाणे. शेतकरी मित्रांनो, आता गणपतीचा सीझन संपत आलेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना नवरात्री आणि दसऱ्यासाठी गुलाबामध्ये व्यवस्थापन करायचं. खरं तर ह्या वर्षी गणपतीमध्ये जे गुलाबाचे बाजारभाव आहेत, बाजारभाव शेतकरी मित्रांनो चांगले राहिले. ज्या शेतकऱ्यांचा माल मार्केटमध्ये होता, ज्या शेतकऱ्यांनी चांगलं गुणवत्तापूर्ण उत्पादन घेतलं त्यांचं 2025मध्ये गणपतीमध्ये गुलाबाचे चांगले पैसे झाले. खरं तर गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही काम करताय तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित जमलं पाहिजे. परफेक्टली जो माल आहे हा माल त्यावेळेस मार्केटला आणायला जमला तरच तुमचे गुलाबामध्ये पैसे होतात. म्हणजे ते सिजनेबल बाजार म्हणतोय, सिजनेबल बाजार चांगले जात असतात. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आलते, काही शेतकऱ्यांचे SMS आलते की नवरात्री आणि दसऱ्यासाठी गुलाबामध्ये जे खत व्यवस्थापन करणार आहे ते खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, या संदर्भात तुम्ही एखादा व्हिडिओ बनवा. शेतकऱ्यांना आजचा व्हिडिओ जो आपण बनवतोय त्यामध्ये नवरात्री आणि दसऱ्यामध्ये गुलाबासाठी व्यवस्थापन कसं करायचं, यामध्ये काही शेतकऱ्यांना स्प्राउटिंग करायचं, काही स्प्राउटिंग गेलंय, स्प्राउटिंग जाड कसं निघलं पाहिजे, स्टेमची साईज असेल, बड साईज असेल, लीफ साईज इंडेक्स, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांचा माल गुलाबाचा तुटून गेलेला आहे. काही शेतकऱ्यांना नवरात्रीसाठी, दसऱ्यासाठी, तर काही दिवाळीसाठी गुलाबामध्ये व्यवस्थापन करायचं आहे. काहींचा माल अजून तुटतोय, म्हणजे जो माल तुटतोय तो नंतर तुमचा दिवाळीसाठी जाणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांचा माल तुटून गेलेला आहे, म्हणजे 25, 26, 30 पर्यंत त्यांचा माल तुटलेला आहे, त्यांचा माल परत नवरात्रीमध्ये आणि तुमचा एंडिंग दसऱ्याला हा माल तुमचा हार्वेस्टिंग होणार आहे. शेतकऱ्यांना, माझ्या मागे जो प्लॉट पाहताय आपला घरचा प्लॉट आहे आणि घरच्या प्लॉटमध्ये तुम्ही स्प्राउटिंग पाहू शकता. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतात की बाबा तुमच्या गुलाबामध्ये एवढं स्प्राउटिंग निघतं कसं, तुम्ही त्यामध्ये खत व्यवस्थापन काय करता, तुम्ही त्याला कोणकोणत्या संजीवकाचा त्यामध्ये वापर करता. आपण 17 ऑगस्ट 2025 रोजी एक चर्चासत्र ठेवलं होतं. त्या चर्चासत्रामध्ये महाराष्ट्रातल्या एक 200 लोकांनी किंवा गुलाब उत्पादकांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता. लाईव्हमध्ये आपण त्यांना शेतकऱ्यांना प्लॉट दाखवला होता, आपला प्लॉट कसा आहे, त्यामध्ये त्याचं स्प्राउटिंग कसं होतं, त्याचं ते फुटवे कसे आलते आणि त्याच्यापेक्षा डबल फुटवे आता ह्या फ्लॅशमध्ये, म्हणजे 17 ऑगस्टला तो प्लॉट हार्वेस्टिंगला चालू झाला होता. हार्वेस्टिंगला 17 ऑगस्टला झाल्यानंतर तो आपला प्लॉट एक 27-28 तारखेपर्यंत चालला, म्हणजे 10 ते 12 दिवस प्लॉट पूर्ण चालला. आणि नंतर तुम्ही प्लॉटमध्ये स्प्राउटिंग पाहू शकता, स्पीडने स्प्राउटिंग निघलं होतं. म्हणजे त्याऐवजी खत व्यवस्थापन केलं होतं, त्यामध्ये आपण काही NPK खते असतील, काही स्पेशालिटी ग्रेड असतील, काही संजीवक आहे, त्यामध्ये त्याचा वापर केला होता. खरं तर गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थापन करताय, चालू कटिंगमध्येच तुम्ही त्यामध्ये खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोकीड व्यवस्थापन शेतकऱ्यांना व्यवस्थित करणं गरजेचं असतं. शेतकऱ्यांना या प्लॉटमध्ये आपण दर एक 15 दिवसातून सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करतो.
बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी SMS करत असतात की नक्की सदाबहार फ्लावर स्पेशल किट आहे तरी काय, त्यामध्ये नक्की काय आहे, किती क्षेत्रासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. शेतकऱ्यांना सदाबहार फ्लावर स्पेशल किटमध्ये इम्पोर्टेड संजीवक आहेत, जसे की आपल्या वनस्पतीला वाढीसाठी nitrogen, phosphorus, potash, calcium, magnesium, sulphur आणि मायक्रोन्युट्रिएंट. याच्या व्यतिरिक्त वनस्पतीमध्ये फॉलिक ॲसिड, ॲमिनो ॲसिड, तुमचं प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स हे उपलब्ध आहे, पण ते ॲक्टिव्ह होत नाही, त्याचं ते व्यवस्थित त्याचं चयापचयाची क्रिया व्यवस्थित होत नाही, तर त्याला आपण त्याला कृत्रिम देतो. कृत्रिम दिल्यानंतर त्याचं सेल विभाजन आहे, त्याला सेलचं विभाजन हे चांगलं होतं, म्हणजे त्याला पेशी विभाजन म्हणतो, सेलचं डिव्हिजन म्हणतो आपण, ते स्पीडने होतं, त्यामुळे तुमचा फुटवा चांगला निघतो. स्क्रीनवर दाखवले पाहून स्प्राउटिंग, हे स्प्राउटिंग चांगलं आहे. माझ्या मागं तुम्ही प्लॉटमध्ये पाहू शकता की जे स्प्राउटिंग म्हणतो स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे स्प्राउटिंग चांगलं आहे आणि एकदा एक कट पॉईंट घेतला की तिथनं 2 2 3 3 स्प्राउटिंग निघाले, म्हणजे एक एक स्प्राउटिंग निघलं तर तुम्हाला शेतकऱ्यांना उत्पादन कमी येतं. पण एकदा जिथनं रिकट घेताय तुम्ही, जिथनं कट घेताय कट पॉईंट, तिथनं 2 ते 3 स्प्राउटिंग निघले तरच तुम्हाला उत्पादन चांगलं येतं. आता ह्या 20 गुंठे क्षेत्रामधनं आपण <clears throat> 6 ते 7 हजार गड्डी ह्या प्लॉटमधनं काढली होती आपण मागच्या फ्लॅशला, आणि चालू फ्लॅशला ह्याच्यामध्ये कमीत कमी 8 ते 9 हजार गड्डी, म्हणजे मागच्यापेक्षा 2 ते 3 हजार गड्डी यामध्ये वाढणार आहे. सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करत असताना फुटवा अवस्था आणि तुमची कळी अवस्था तुम्ही 2 टप्प्यामध्ये वापर करू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांना शक्य होत नाही, त्यांनी एकदा वापर केला तर हरकत नाही, पण मी या प्लॉटमध्ये दोनदा वापर करतो. तुम्ही जर दोनदा वापर केला तर तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले आहेत. मी एक पहिल्यांदा मी फुटवा अवस्थेमध्ये वापर करतो, एकदा कट झाला की त्यामध्ये तुम्ही त्याचा वापर करा आणि नंतर थोडीशी तुमची कळी अवस्था म्हणजे थोडंसं लाल शूटमध्ये बाग आला एक 15 ते 20 दिवसांनी की तुम्ही परत एकदा त्यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा त्यामध्ये वापर करू शकता. सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यावर तुमचं स्प्राउटिंग जाड निघतं, तुमचे लिप साईज इंडेक्स स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे लिप साईज इंडेक्स चांगली निघते आणि तुमचा स्प्राउटिंग जाड निघलं, तुमचं स्टेम जाड निघला की तुम्हाला जी बर्ड साईज म्हणतो शेतकरी मित्रांनो, ती बर्ड साईज चांगली भेटत असते. अशा वेळी ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थापन करताय तर गुलाबामध्ये 20 गुंठे क्षेत्रासाठी एका किटचा त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता आणि तुमचं 1 एकर क्षेत्र असेल तर तुम्ही 2 किट याप्रमाणे त्यामध्ये वापर करू शकता. शेतकऱ्यांनो सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्याबरोबर आपण त्यामध्ये काही स्पेशालिटी गेटचा सुद्धा वापर करत असतो. त्यामध्ये तुम्ही 14-48-0 प्लस N21 म्हणजे 1 एकर तुमचं गुलाब असेल तुम्ही 14-48 2.5 किलो आणि N21 2.5 kilo म्हणजे दोन्ही 2.5-2.5 किलो 5 किलो तुम्ही प्रति एकर याप्रमाणे जर तुम्ही खाल्लं सोडलं तर तुम्हाला जे निघलेलं स्प्राउटिंग आहे, स्प्राउटिंग सुद्धा जाड निघणार आहे आणि तुम्हाला फुटवा हा फुटवा शेतकरी मित्रांनो चांगला भेटणार आहे. म्हणजे बरेच शेतकरी विचार असतात की गुलाबामध्ये आमचं स्प्राउटिंग निघत नाही, फुटवा निघत नाही, म्हणून अशी मुळी चालत नाही. शेतकरी मित्रांनो जर तुम्ही त्यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला तर तुम्हाला जे उत्पादन आहे ते उत्पादन चांगले मिळणार आहे. दुसरी गोष्ट, गुलाबामध्ये पाणी व्यवस्थापन शेतकरी महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं तुमचं खत व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, त्याबद्दल तुमचं पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. कंटिन्यू त्यामध्ये वापसा कंडिशन आणणं गरजेचं आहे. जसं आपल्याला भूक लागल्यानंतर आपण पाणी पितो, तसं पिकाला भूक लागली तरच पाणी पितं आणि जर त्याला भूक नसेल तर तुम्ही ते त्याला डिहायड्रेशन होणार आहे. म्हणजे काय करणार आहे, तुमची मूळकूज होणार आहे, त्यामुळे तुमची पाणी पिवळी पडणार आहे, त्यामुळे तुमचा ब्लॅक स्पॉटचा प्रादुर्भाव त्यामध्ये जास्त होणार आहे. म्हणजे जर जेवढं लागते तेवढं तुम्ही झाडाला दिलं तरच ती झाडाची चयापचयाची क्रिया म्हणतो ही सुरळीत होते. तर जी खाल्लेलं जी पचतं म्हणतो आपण माणसाला, तसंच वनस्पतीला ते खाल्लेलं व्यवस्थित पचतं आणि त्याचं रूपांतर हे चांगल्या गुणवत्ता पूर्ण फुलामध्ये होत असतं. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेती आणि गुलाब शेतीची समस्या संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषी आमच्या यूट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनल जाऊन व्हिडिओ पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घर बसल्या कुठे तुम्हाला सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागवायचं असेल तर स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिलाय, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि संपूर्ण महाराष्ट्रात घर बसल्या 1299 रुपयामध्ये तुम्ही हे किट मागू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाब लागवडीपासून ते काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप आमच्या यूट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन व्हिडिओ पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, लवकरच आपण <clears throat> दुसरं चर्चासत्र, पहिले चर्चासत्र आपण 17 ऑगस्ट 2025ला घेतलं, लवकरच दुसरं चर्चासत्र आपण 25 ऑक्टोबरच्या दरम्यान घेणार आहोत. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना चर्चासत्रासाठी शेतकरी काही येणार आहेत त्यांच्यासाठी आपण मला व्हॉट्सअपला, मी व्हॉट्सअपचा नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला त्या ग्रुपमध्ये तुम्ही ॲड होऊन जा, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस चर्चासत्र ज्यावेळेस तुम्हाला आहे किंवा आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, ज्यावेळेस चर्चासत्राची तारीख येईल त्यावेळेस तुम्हाला मी ती तारीख कळवली जाईल. धन्यवाद.